नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. पूर्ण देशात एस I आरची धूम आहे. महाराष्ट्रात नगरपालिका, नगरनिकाय चुनाव निवडणुकांची धूम आहे. प्रत्येक ठिकाणी मारामारी आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये केस आज पण हिअरिंगसाठी होती, पुन्हा ती पुढे ढकलण्यात आली शुक्रवारपर्यंत. शेवटी निवडणुका होणार की नाही होणार याच्यावर तलवार टांगलेली आहे. आज पंतप्रधानांनी राम मंदिरात ध्वजारोहण केलं, ध्वज तिथे आरोहित झाला, परंतु शंकराचार्यांनी त्याची निंदा करून सांगितलं की मंदिरावर ध्वज आरोहण नसतं, मंदिरात ध्वज स्थापित केला जातो. पहिले शिखर स्थापना होते, त्याच्यानंतर ध्वज सरळ डायरेक्ट चढवला जातो, असा तो दोरीनी झेंडावंदनासारखं ते करत नसतात. मग चाहे मथुरेचा ध्वज तो दिवसातनं तीन चार वेळा बदलतात आणि जगन्नाथपुरीचा ध्वज सुद्धा बदलताना स्वतः माणूस वर चढून तो ध्वज लावतो. पण त्यांनी सांगितलं की शंकराचार्यांना बोलावलं नव्हतं, बऱ्याचशा लोकांना बोलावलं नव्हतं, कारण हा इव्हेंट आता एक सेलिब्रिटी इव्हेंट म्हणून होता, त्यामुळे अमिताभ बच्चन पासून सगळ्या लोकांना इन्व्हाइट केलं गेलं होतं. पण तिथे दलित जो तिथला खासदार आहे अवधेश प्रसाद, समाजवादी पार्टीचा, त्याला मात्र निमंत्रण नव्हतं. त्यांनी कलेक्टरकडे विचारणा केली तर ते म्हणाले हे राम जन्मभूमीचा कार्यक्रम आहे, याच्यात आमचं काही सरकारचं घेणं देणं नाही. परंतु एक प्रोटोकॉल म्हणून त्याला डावलण्यात आले. एक तर तो समाजवादी पार्टीचा आणि दुसरा गोष्ट दलित, आणि पुन्हा राम राज्य स्थापनेची गोष्ट करतात. परंतु जे उत्तर प्रदेशमध्ये चाललं, म्हणजे राम राम मंदिराच्या स्थापनेपासून मी म्हणत नाही, पण जी अराजकता चालली आहे ती पाहिल्यावर अंगावर काटा येते. काल भूषण गवई रिटायर्ड होताना म्हणाले की अभिव्यक्ती की आझादी, म्हणजे आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, पण त्याला काहीतरी एक लिमिट पण असावं. पण ते बोलताना सोशल मीडियावर घसरले, कारण सोशल मीडिया बराच न्यायपालिकाची मधामधात क्लास घेत असतो. आणि मग तीच री ओढताना कालच शपथ घेतलेले सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश सूर्यकांत पण म्हणाले की काल पण गवई साहेब म्हणाले तसं माझं म्हणणं आहे की फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन असावं, परंतु काहीही बोलणं चुकीचं आहे, त्याच्यावर अंकुश ठेवायला हवा. त्यासाठी सोशल मीडियावर अंकुश ठेवण्यापेक्षा नेत्यांवर अंकुश किंवा या भगव्या कपड्याधारकांवर अंकुश कधी ठेवणार? काही दिवसापूर्वी उत्तर प्रदेश कॅबिनेटमध्ये असलेले मंत्री सरळ सरळ वक्तव्य त्यांनी केलं आणि तो व्हिडिओ व्हायरल झाला. ते म्हणाले की या देशात मस्जिद आणि मदरसे यांना ताले लावले पाहिजे, कारण इथनंच आतंकी निघतात.
त्यावर सरकारपासून सगळे चूप आहेत, पोलीस पण चूप आहे आणि राज्यघटना रडते आहे, न्यायपालिका सुद्धा चूप आहे. आणि हेच काय कमी होतं म्हणून जेव्हा आज गाझियाबादमध्ये दासना मंदिर आहे, त्या मंदिरात प्रवेश त्यासाठी भांडणं चालू आहेत आणि तिथे यती नरसिंहानंद गिरी हा फार पुन्हा भगव्यांचा लाडका आहे. हा स्वतःला साधू समजतो, पण हा साधू कुठला, त्या साधूच्या वेशात राक्षस आहे हे कळत नाही. कारण उत्तर प्रदेशची पोलीस त्याला जेव्हा त्या मंदिरात, डासना मंदिरात प्रवेश करण्यासाठी त्यांना थांबवत होती, त्यावेळेला ते पुन्हा त्यांनी बोलायला सुरू केलं. आणि हा माणूस कधी स्त्रियांबद्दल फार वाईट बोलतोय, कधी महात्मा गांधीबद्दल अतिशय वाईट बोलतो, कधी योगी आदित्यनाथचे पण वडिलांपर्यंत पोहोचतो. भरपूर एफ आय आर त्याच्यावर आहे. <clears throat> असा हा समाजद्रोही म्हटलं तरी चालेल. <clears throat> यांनी भारताचे पूर्व राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर अब्दुल कलामवर घाणेरड्या प्रकारे बोलायला सुरू केले. तो म्हणाले तो जिहादी होता, तो आतंक्यांना मदत करणारा होता आणि म्हणजे मी उच्चारू शकत नाही असे शब्द बोलला. तो तुम्ही व्हिडिओ इथे पाहू शकता.
ये जो वो था ना भैया, क्या नाम था जिसने संसद पर अटैक किया था, अफजल गुरु। अफजल गुरु अफजल गुरु के परिवार वालों से सारे प्रोटोकॉल तोड़ के मिला, बुलाया था, उन्होंने बुलाया था।
मिलने गया।
केवल भारत के इतिहास में, पूरे भारत के इतिहास में एक बार ऐसा, हमारे जैसे हिंदू ने पूछा जी अब्दुल कलाम बनाओ, अब्दुल कलाम अब्दुल कलाम से कट्टर मुसलमान इस देश में नहीं हुआ। मतलब भारत के स्वतंत्र भारत के इतिहास में एक ही राष्ट्रपति है जो किसी मृत्युदंड की सजा पाए हुए अपराधी के परिवार वालों से मिला, वो उस आदमी का नाम था अब्दुल कलाम। और जब तक अब्दुल कलाम उसके परिवार वालों से मिल नहीं लिया था, अफजल गुरु ने फांसी की माफी की दायर, याचिका दायर नहीं की थी, मर्सी पिटीशन दायर नहीं की थी। वकील साहब को तो पता होगा ना। अब अब्दुल कलाम ने अफजल गुरु के परिवार वालों को अपने यहाँ बुलाया और उनसे कहा भी तुम मर्सी पिटीशन दायर करो, मैं बैठा हूं यहाँ पे। कांग्रेस की सरकार थी, कांग्रेस की सरकार ने इंतजार किया जब तक अब्दुल कलाम हटा नहीं।
तब तक उन्होंने मर्सी पिटीशन राष्ट्रपति को होम डिपार्टमेंट ने भेजी नहीं, वरना वो मतलब वो तीनों सेनाओं का प्रमुख होता है।
छूट जाता, छूट जाता।
आप तो वर्दी में छोटे छोटे आप तो सब इंस्पेक्टर हो अभी। वो तीनों सेनाओं का अध्यक्ष होता है भारत का राष्ट्रपति, उसका नाम था अब्दुल कलाम। डी आर डी ओ। हमारी कायर और कमीने नेताओं ने उसे भारत रत्न दिया। एक बार वो अमेरिका चला गया राष्ट्रपति ना होने, आप गूगल पर सर्च करना मेरी बात। जब वो अमेरिका गया तो अमेरिका में जो है नंगी करके उसकी तलाशी ली गई थी। सोनिया गांधी, मनमोहन सिंह ने जो है इस पर ऑब्जेक्शन डाला, तो अमेरिका वालों ने एक सौ चौबीस फाइलें दी थी। साहब आप तो अब्दुल कलाम से तो छोटे ही हो ना, राष्ट्रपति तीनों सेनाओं का अध्यक्ष होता भैया, चार हो या नहीं हो, वो तीनों सेनाओं का अध्यक्ष होकर जिहाद कर सकता है और हमारा छोटा सा सिपाही भी धर्म के लिए कुछ नहीं कर सकता, क्योंकि भैया बस सिस्टम हमारा ऐसे ही है। चलो जी महाराज, बहुत बहुत धन्यवाद आपका।
चलिए महाराज, महाराज मेन बात यह है कि सरकार हमारी है पर हमारी अभी।
हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला एक वाटत असेल की ते पोलीस धन्यवाद धन्यवाद स्वामीजी म्हणतात, या पोलिसांना लाज नाही वाटली या भारताच्या सर्वात लाडक्या पुत्राबद्दल हा घाणेरडं बोलत होता, भारतरत्न ज्याला मिळालं त्याच्याबद्दल बोलत होता, पूर्व राष्ट्रपती होते त्यांच्याबद्दल बोलत होता, मिसाईल मॅन म्हणून त्याला म्हणतो त्याच्याबद्दल बोलत होता. आणि भारताच्या इतिहासात जेव्हा राष्ट्रपती पद सुरू झालं तेव्हापासून आतापर्यंत त्या राष्ट्रपती भवनाला खरोखरच एक चांगला राष्ट्रपती त्या भवनालायक मिळाला तो डॉक्टर अब्दुल कलाम होते. या अगोदर डॉक्टर राजेंद्र प्रसाद पासून बरेच चांगली लोक आली, परंतु एका राजकीय विचारधारेची होती. शंकर दयाल शर्मा सारखे अतिशय शिकलेले होते, विदुषी होते, परंतु तू पण एका राजकीय दलाची विचारधारा सोबत होते. कुठल्याही राजकीय विचारसरणीची डोक्यात विचार न ठेवता फक्त देशसेवा आणि देशाच्या अंतिम व्यक्तीसाठी काम करावं म्हणून जेव्हा अब्दुल कलाम, डॉक्टर अब्दुल कलाम जेव्हा राष्ट्रपती झाले त्यानंतर एक इतिहास घडला. त्या राष्ट्रपती भवनाला पहिल्यांदा आनंद झाला असेल की कोणीतरी एक या देशाच्या राष्ट्रपती लायक तो गे ते जेव्हा गेले तेव्हा त्या पाठीमागं काय होतं, पुस्तकं, त्यांना मिळणारी सगळ्या रॉयल्टी त्यांनी लोकांना दान केल्या.
आणि एक चांगला शिक्षक, एक चांगला शास्त्रज्ञ त्या रूपाने आजही देश त्यांची आठवण काढतो. अशा माणसाबद्दल हा भगवा काय बोलला हे तुम्ही ऐकलं. याला जेलच्या आतमध्ये असायला हवं, हा समाजद्रोही जेलमध्ये का नाही हा फार मोठा प्रश्न आहे. त्याच्या या वक्तव्यावर सरकार का कोणीही सरकार पक्ष किंवा संघापासून तर भाजपापर्यंत सगळे चुप का आहे हे कळत नाही मला. आणि इथेच इथेच असं वाटतं की हे लोकांना बोलायला लावलं गेलं की यांना बोलायला उत्साहित प्रोत्साहित केलं जातं की तुम्ही असं बोलत राहा, आम्ही असं सांभाळत राहू. कारण फक्त तो मुस्लिम असल्यामुळे तो एक थोर शास्त्रज्ञ असून त्याची किंमत नाही, एक थोर राष्ट्रपती होता त्याची किंमत नाही, त्यांनी देशासाठी जे केलं ते अतुलनीय होतं त्याची किंमत नाही, कारण तो मुसलमान आहे. अशा लोकांना समाज का झेलतो? क्योंकि येणाऱ्या पुढच्या काळाचा हा ट्रेलर आहे. मुख्य न्यायाधीश सूर्यकांत पण याच्यावर चूप आहेत. पंतप्रधान म्हणतात राम मंदिरावर ध्वज फडकवताना की खऱ्या अर्थाने हिंदुत्वाचं एकोण एकोणीसशे पस्तीस पर्यंत आपण स्थापन करू नये, सोने की चिडिया बनेगा. हे असं घाणेरडं वक्तव्य करून आणि घाणेरडे विचार पसरवून तुम्ही जर समाजात जहरच टाकलं तर समाज पूर्णपणे जहरीला होईल. भारत असा कधीच नव्हता, परंतु काही मूर्खांच्या राजकीय म्हणजे त्याला काय म्हणतात, हवस, राज सत्तेत बसण्याची जी हवस आहे त्यांना, त्याच्यामुळे हे समाजाला कुठल्या थराला घेऊन जातात याचं एक उदाहरण. आज एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.